नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज रविवार 8 जून 2025. आज दुपारनंतर आणि रात्रीला मध्य महाराष्ट्र, कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाच्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे आता उत्तरेकडे मान्सूनचा प्रवास सुरू झालेला असून उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता असून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा तसेच विदर्भातील काही जिल्ह्यात जोरदार ते काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. प्रामुख्याने यामधील पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, पुणे, नाशिक, जळगाव, बुलढाणा, अमरावती, वाशिम, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली तसेच मराठवाड्यातील बीड, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, नगर, धुळे, जालना या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला असून 13 ते 18 जूनच्या कालावधीत बहुतांश महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या khabar Maharashtrachi चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.